अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्यामध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. मंडळी, आपणास माहितीच आहे की येत्या मंगळवारी दहा जूनला वटपौर्णिमा हा सण आलेला आहे. वटपौर्णिमा सण पाहायला गेलं तर प्रत्येक सुवासिनी स्त्रियांसाठी, महिलांसाठी, म्हणजे म्हणतात ना सवाष्ण स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय जवळचा हा सण असतो. तुम्हाला माहितीच आहे की आता खूप जणांचे नुकतेच लग्न पार पडलेले आहे. त्या नववधूंसाठी सुद्धा हा पहिला सण असणार आहे लग्न झाल्यानंतरचा. त्याच्यामुळे सांगेल की प्रत्येक महिला या सणासाठी उत्सुक असणार आहे. आता म्हणजे चार पाच दिवसा आधीपासूनच तयारी लागते. मेहंदी असेल, बांगड्या असेल, साडी असेल किंवा पूजेचे साहित्य असेल, सर्व गोष्टींसाठी तिची तयारी सुरू झालेली असेल प्रत्येक सवाष्ण स्त्रियांची. कारण की कसं असतं, आपण ह्या सगळ्या धावपळीमध्ये किंवा तयारीमध्ये कधी कधी काय होतं, आपण जे काही चुका नाही करायला पाहिजे त्या सुद्धा आपण चुका या दिवशी करून टाकतो. म्हणतात ना, चार पाच दिवसापासून आपण तयारी करतो, पण नेमकं त्याच दिवशी, ज्या दिवशी होऊ नये त्या दिवशीच काहीतरी चुका आपल्या हातून त्या नकळतपणे घडून जातात. आणि कोणी मुद्दामून करत नाही, पण फक्त नकळतपणे काही चुका घडतात सणावाराला किंवा व्रताच्या दिवशी किंवा म्हणतात ना किंवा अज्ञानामुळे सुद्धा, माहिती नसल्यामुळे सुद्धा या चुका घडू शकतात. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्या काही म्हणजे अशा काही चुका आहेत ज्या कटाक्षाने आपल्याला टाळायच्या आहेत. त्यासाठीच आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्ही तुमच्या पतीच्या दीर्घायुसाठी, उत्तम आरोग्यासाठी आणि हाच पती सात जन्म मिळावा यासाठी जे काही तुम्ही वटपौर्णिमेला व्रत करणार आहात, उपवास करणार आहात, पूजा करणार आहात, ते व्रत तुमचं अधिक जास्त प्रभावी ठरू शकेल. तर त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे येत्या दहा जूनला पौर्णिमा तिथी आहे. वटपौर्णिमा आपली त्या दिवशी आपल्याला साजरी करायची आहे. तिथी तुम्हाला मी सांगितली आहे कालच, तरी पण एकदा परत सांगते. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितली होती, पण परत सांगते. दहा जूनला मंगळवारी पौर्णिमा तिथी जी आहे ती सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती बरोबर अकरा जूनला बुधवारी दुपारी एक वाजून चौदा मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. तर अशा प्रकारे ही पौर्णिमा तिथी असणार आहे. तर मंडळींनो, आता आपण पाहायला गेलं तर या दिवसाची म्हणजे कुठलाही सणवार असू दे, कुठलाही सण असू दे किंवा सवाष्ण महिला म्हणतात ना की आधी चार पाच दिवस आठ दिवस आधीपासूनच तयारी लागत असतात. मग ते पूजा साहित्य असेल, आवराआवरी असेल किंवा आपलं स्वतःचं काही साहित्य गोळा करणे असेल किंवा तयारी असेल, यासाठी प्रत्येक महिला ही आधीपासूनच तयारी करत असते प्रत्येक गोष्टीची. पण कसं आहे, ज्या दिवशी व्रत आहे त्याची सुद्धा काही शास्त्रानुसार काही नियम आहेत, त्या नियमांचं आपण पालन केलं पाहिजे. बाकीच्या गोष्टी तर आपण हौसमौस करतोच, पण नक्कीच मी सांगेल की या दिवशी शास्त्रानुसार नियमांचं पालन करून हे वटपौर्णिमेचं व्रत तुम्ही खरंच करा. नक्कीच सांगेल की तुम्ही जे काही म्हणतात ना किंवा पतींचं प-, पती आणि पत्नीचं जे काही नातं आहे ते अतूट राहू शकतं शास्त्रानुसार जर तुम्ही हे व्रत पा-, पार पाडलं तर. या ज्या चुका सांगणार आहे त्या चुका जर तुम्ही टाळल्या तर नक्कीच दुरावा, जे काही म्हणतात ना मतभेद पती पत्नीमध्ये आहे ते सुद्धा तुमचे पुढे जाऊन होणार नाही. कारण कधी कधी कसं होतं, वटपौर्णिमेचं व्रत करतो, सगळ्या काही गोष्टी करतो, नंतर आपल्याला काही चुका कळतात, अरे हे करायला नव्हतं पाहिजे, ते करायला नव्हतं पाहिजे, आपण परत तर जाऊन पूजा करू शकत नाही, आपण एकदाच पूजा करू शकतो त्या दिवशी. त्याच्यामुळे सांगते की कुठेही मनामध्ये खंत राहू नये, नाराजी होऊ नये, यासाठी आधीच हा व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, जेणेकरून प्रत्येकाला त्या महिलेला, सवाष्ण महिलेला ती माहिती कळेल आणि त्या चुका त्या नक्कीच त्या टाळतील.
तर पहिली गोष्ट आपल्याला टाळायची आहे ती म्हणजेच काय, तर वटपौर्णिमेच्या दिवशी आधीच सांगते की प्रत्येक महिला साडी कुठली घालायची या दिवशी नक्कीच आधीच तयारी केली असेल तर त्यांना मी सांगू इच्छिते की या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी हा सवाष्णांचा सण असतो, त्याच्यामुळे सांगते सौभाग्याचा हा सण आहे. त्याच्यामुळे या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची साडी घालू नका आणि गडद रंगाचे जे काही साड्या असतात ते सुद्धा घालू नका. घालायचं असेल तर आपणास माहिती आहे सवाष्णांचा जे काही म्हणतात ना की बा सौभाग्य खुलवतं, रंग खुलवतो तो म्हणजे आपला हिरवा कलर. म्हणतात ना की बा हिरवा कलर जेव्हा कुठलाही तुम्ही घाला, साडी कुठलीही असू द्या, पण हिरवा कलरची साडी असू असावी. केशरी आहे, नारंगी आहे, गुलाबी आहे, लाल आहे, अशा प्रकारचे तुम्ही कलरच्या साड्या घालायच्या आहेत. पिवळा कलर आहे. तर मी खरंच सांगेल की या प्रकारच्या साड्यांचा तुम्ही आधीच तयारी लागा आणि या प्रकार या रंगाच्या साड्या त्या दिवशी तुम्ही घालायचा प्रयत्न करा. काळा रंग, पांढरा रंग आणि कुठलाही गडद रंग चुकूनही या दिवशी घालू नका, परिधान करू नका. असं म्हटलं जातं की या गडद रंगांमध्ये कुठेतरी एक नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी असते जी खेचली जाते आणि कुठेतरी आपल्या व्रतामध्ये त्याचा अडथळा निर्माण होऊ शकतो आणि ते व्रताचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे नक्कीच ही चूक कटाक्षाने टाळा. काळा, पांढरा आणि गडद रंगाच्या साड्या या दिवशी चुकूनही घालू नका. आपल्याला इतके छान असा हिरवा कलर आहे, पोपटी कलर आहे, तुम्ही या न या दिवशी नक्कीच हिरव्या कलर साधा शृंगार जर केला तर अतिशय उत्तम. पिवळा आहे, लाल आहे, फेंट कलरमध्ये गुलाबी आहे, तुम्ही ते या रंगाच्या साड्या घालू शकता. दुसरी आहे ती म्हणजेच काय की या ज्या या दिवशी आपल्याला साडीप्रमाणेच आपल्याला कुठल्याही प्रकारचं काळ्या रंगाच्या बांगड्या सुद्धा घालायच्या नाही आहेत. काळ्या असेल, पांढऱ्या असेल, या रंगाच्या चुकूनही बांगड्या सुद्धा परिधान करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, साडी कुठलीही असू द्या, मॅचिंग करण्यापेक्षा मी खरंच सांगेल प्रत्येक सवाष्ण स्त्रियांनी आपल्या जे म्हणतात ना सवाष्ण स्त्रियांचं जे काही म्हणतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलर जो आहे तो रंग तो म्हणजे हिरवा. अशी हिरव्या रंगाची तुम्ही खरंच त्या दिवशी बांगड्या घाला. मी सांगेल थोडंफार मॅचिंग करायची इच्छा असेल तर तुम्ही मॅचिंग बांगड्या घाला, पण हातामध्ये एक तरी हिरवी बांगडी त्या दिवशी नक्कीच असू द्या, एक किंवा दोन तरी. नाहीतर सरळ सरळ हिरवा चुडा आपला जो असतो ना तोच घाला. अतिशय खुलून तुमचं सौभाग्याचं लेणं आहे ते खुलून अतिशय जास्त दिसू शकेल त्या दिवशी. त्यामुळे नक्कीच हिरवा असेल त्या दिवशी बांगड्या नक्कीच परिधान करा किंवा इतर जे काही काळा पांढरा ह्या संगा रंगाची सोडून तुम्ही इतर रंगाच्या साड्या म्हणजे इतर रंगाची जरी बांगड्या घातल्यात तरी सुद्धा चालणार आहे. त्यानंतरची जी काही चूक टाळायची आहे ती म्हणजेच काय, आता आपण वटपौर्णिमेचं व्रत करतो, या दिवशी आपण माहिती आहे की आपल्याला पूजेचं साहित्य असतं. या दिवशी आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला दोरा लागतो गुंडाळायला, आंबे लागतात, कोणी कोणी ते म्हणतात ना की बा जांभळं सुद्धा या दिवशी फळांमध्ये ठेवतात. जी काही फळं तुमच्या परंपरेप्रमाणे तुमच्या घरामध्ये जी पूजा थाळी तयार करते ती थाळी तुम्हाला ती तयार करता तुम्ही त्या दिवशी. तर नक्कीच त्या थाळीमध्ये म्हणजे जी काही आपण पूजेसाठी साहित्य जमा केलेलं आहे त्या साहित्यामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणतात ना की बा आंबे असतील किंवा फळं असेल, फुलं असेल किंवा पूजे साहित्य असेल हे स्वच्छ असावं. म्हणतात ना की बा तजेलदार असावं. मग आंबे असतील किंवा फुलं असतील ती कुठल्याही प्रकारची किडकी सडलेली फुलं वापरू नका पूजेमध्ये. अतिशय स्वच्छ साहित्य वापरा. मग त्याच्यामध्ये धागा असेल का किंवा धागा कसा असतो मी तुम्हाला सांगते, आपण या वर्षी वापरतो, त्यानंतर आपण इतर कुठल्याही कामांसाठी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपण एक बंडल आणतो आणि ते बंडल कोणी कोणी तिथेच लावतं वडाच्या झाडा दिवशी, कोणी कोणी तोडून घरी परत नेतं आणि दुसऱ्या पुढल्या वर्षी आपल्याला वापरता येईल म्हणून ते परत आणतं.
तर मी सांगू इच्छिते ते बंडल जे आहे दो धाग्याचं ते आपण कुठे ठेवतो, वर्षभरामध्ये कसले कसले आपले हात ला त्या बंडलला लागू शकतात दोऱ्याच्या त्या धाग्याला. त्याच्यामुळे सांगते की बा अशा प्रकारचे कुठल्याही विटाळाच्या आपल्या हात लागलेल्या गोष्टी पूजेमध्ये साहित्यामध्ये ॲड करू नका. नवीन स्वच्छ ना दहा पंधरा रुपयाला ते साहित्य मिळेल तुम्हाला बाहेर, पण नक्कीच स्वच्छ, तजेलदार आणि चांगलं नीटनेटकं साहित्य आपल्या पूजेसाठी घेऊन जायचं आहे. नक्कीच आपल्याला त्याचं फळ, कारण की हे सुद्धा ज्या तेवढंच महत्त्वाचं आहे बरं का. नाहीतर किडकी फुलं असेल, किडका आंबा आहे किंवा कुठलंही वापरलेलं घरातलं हात लागलेलं विटाळाचं साहित्य आपण ठेवतो आहे, तर याचं नक्कीच चुकून फळप्राप्ती चांगली मिळण्यापेक्षा आपल्याला त्याचे दोषच लागू शकतात. तर ह्याची सुद्धा नक्कीच प्रत्येक महिलेने काळजी घ्यायची आहे. ते एक झालं. त्यानंतर जी आहे ती म्हणजेच काय आपल्याला चूक टाळायची ती म्हणजेच खूप जण या दिवशी महिला काय करतात, वडाच्या झाडाला जाण्याऐवजी काय करतात, वडाची फांदी तोडून आणतात. तर मी एक सांगते की वटवृक्षामध्ये तुम्हाला माहिती असेल की मी तुम्हाला काल सांगितलं आहे की वटवृक्षामध्ये आपल्या स्वामींचं वास्तव्य आहे. त्याचबरोबर ब्रह्मा विष्णू महेश या तिघा तिन्ही देवांचं सुद्धा वास्तव्य त्याच्यामध्ये असतं. त्यामुळेच मी सांगते की आपण ज्या वडा वडा वडवृक्षाला आपण जे म्हणतो ना की बा एक प्रकारचं ते आयुर्वेदिक झा आयुर्वेदिक वृक्ष आहे, एक देव म्हणतात की बा त्याच्यामध्ये आपण एक प्रकारची कुठेतरी देवता आपण त्याच्यामध्ये पाहतो आणि त्याची पूजा अर्चा करतो. तर मला एक सांगा, त्याच देवतेला ज्याचं अस्तित्व त्या वृक्षामध्ये आहे, जर आपण त्या वृक्षाची फांदी तोडली, त्याला इजा या दिवशी जर आपण केली तर चालेल का? तर नक्कीच सांगेल की ही सुद्धा चूक टाळा. थोडंफार तुम्ही वाटलंच तर काय करा, नर्सरीमध्ये जा, तिथे तुम्हाला वडाचं म्हणजे म्हणतात ना की बा ते झाड मिळेल छोटंसं, ते आणा वाटलंच तर, पण फांदी वगैरे तोडू नका, पानं तोडू नका, कुठल्या प्रकारची इजा या दिवशी वडाच्या झाडाला करू नका चुकूनही. थोडंफार ला जावं लागेल थोडा थोडं चार पावलं लांब, पण नक्कीच वडाच्या झाडाला मोठ्या वृक्षाला जाऊनच तुम्ही ते पूजा अर्चना नक्कीच करा, त्याचं फळप्राप्ती सुद्धा तुम्हाला चांगलीच मिळेल. कारण की शास्त्रानुसार वडाच्या झाडाला कुठल्याही वृक्षाला इजा करणं चुकीचंच आहे. तर ही एक चूक टाळायची आहे. त्यानंतरच आहे ते म्हणजेच काय आपल्याला चूक टाळायची आहे ती म्हणजेच आपल्याला गर्भवती स्त्रिया ज्या आहेत, जे व्रत करणार आहे त्यांनी उपवास करायचा आहे, झेपेल तसा उपवास करायचा आहे. जरी फक्त या दिवशी तुम्ही पूजा जरी केली वडाची पूजा तरी सुद्धा चालणार आहे, पण आपल्याला वडा ज्या गर्भवती स्त्रिया आहेत त्यांनी वडाच्या झाडाला चुकूनही प्रदक्षिणा घालू नका, फक्त वडाची पूजा करा. आणि झेपत असेल, जमत असेल तर नक्कीच तुम्ही उपवास जर तुम्हाला जमत असेल तर नक्कीच उपवास करा, पण वडाच्या झाडाला फेऱ्या मारू नये गर्भवती स्त्रियांनी असं म्हटलं जातं. असं सुद्धा काही शास्त्रामध्ये काही नियम आहे ते तुम्हाला मी सांगितले. ही एक चूक टाळायची आहे नक्कीच गर्भवती स्त्रियांनी. त्यानंतर तुम्हाला एक चूक अजून जी भरपूर स्त्रियांकडे होते ती म्हणजे काय की बा आपण ज्यावेळेस वटवृक्षाला पूजेसाठी जातो वटपौर्णिमे दिवशी, त्या दिवशी आपण काय करतो, धागा गुंडाळताना काही काही स्त्रिया ह्या डाव्या साईडनी धागा गुंडाळतात. तर नक्कीच डाव्या साईडनी आपल्याला चुकीच्या दिशेने म्हणजेच काय तर चुकीच्या दिशेने धागा गुंडाळू नका वटवृक्षाला. योग्य पद्धतीने, योग्य रीतीने आणि बरोबर पद्धतीनेच आपल्याला धागा गुंडाळायचा आहे वटवृक्षाला, कारण की त्याचे सुद्धा काही नियम आहेत. आणि कसं आहे, आपण जर या सगळ्या नियमांचं पालन केलं तर कुठेतरी आपल्याला त्या फळाचं म्हणजे आपण जे काही उपवास करणार आहोत, जे काही व्रत करतो आहोत त्याची फळप्राप्ती चांगली मिळते आणि आपण आपल्या पतीच्या दीर्घायुसाठी सौभाग्य आपलं वाढावं, आपलं सौभाग्य नीट नेटकं राहावं, उदंड आयुष्य त्यांना मिळावं आणि त्यांना भरभरून यश मिळावं आणि हाच पती सात जन्म मिळावा यासाठी आपण हे व्रत करत असतो.
त्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपल्याला म्हणतात ना किंवा दोष लागू नये यासाठी नक्कीच या चुका कटाक्षाने टाळायचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या चुका आहेत बघा, याच्यामध्ये आपण ह्या नकळतपणे घडून जातात, कोणाला कळत सुद्धा नाही. म्हणून तुम्हाला आधीच हा व्हिडिओ करते आहे. नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या मित्र मैत्रिणींना सगळ्यांना, जेणेकरून त्यांच्यापर्यंत ही सुद्धा ही माहिती पोहोचू शकेल. तर अशा प्रकारे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, नक्कीच याचा विचार करा आणि या गोष्टी टाळायचा प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.